5 कप besan घ्यायचं आहे, म्हणजे 1 किलो besan या ठिकाणी मी चाळून घेतलं आहे. थोडंसं हळद, चवीपुरतं मीठ, 2 चमचे तेलाचं मोहन टाकून थोडं थोडं पाणी ॲड करून अशा प्रकारे घट्ट पीठ मळायचं आहे. साच्याला तेल लावून घेऊया. यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ टाकायचं आहे आणि एकदम कडकडीत तेल गरम करून याच्यामध्ये शेव सोडून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटानंतरनं आपले शेव तळून झालेले आहेत. त्याच्यानंतरनं सर्व शेव तळल्यानंतरनं अशा प्रकारे बारीक करायचं आहे. 1 वाटी शेंगा तळून घ्यायच्यात. त्याच्यानंतरनं थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे, तो पण तळून घ्यायचा आहे. मिक्सरच्या जारमध्ये लसूण, त्याच्यामध्ये लाल तिखट आवडीनुसार, यामध्येच मीठ आणि त्याच्यानंतर 2 चमचे जिरे, 4 चमचे तीळ टाकत आहे आणि जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. याच्यामध्ये 1-2 मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेवमध्ये टाकून सर्व लावून घ्यायचं आहे आणि हाताने पण मिक्स करायचं आहे. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.